नुकतीच देवकीनं वयाची पस्तिशी ओलांडली होती. लहान भाऊ-बहिणीचं लग्न, मायबापाचं आजारपण, सात माणसांच्या परिवाराचं रोजचं खाणंपिणं, सगळी जबाबदारी तिच्यावरच असल्यामुळे तिनं अजून लग्न केलं नव्हतं. का कुणास ठाऊक, शरीरानं ती एकदम कृश झाली होती. दोन्ही भाऊ आपापल्या बायका घेऊन लग्न होताच वेगळे झाले होते. जणू देवकीशी त्यांचा काहीच संबंध नव्हता. दोन्ही बहिणीही आपल्या विश्वात अशा रमल्या की आपल्याला कुणी मोठी बहीण आहे याची त्यांना जाणच राहिली नव्हती. आई आणि बाबांनी एकाच दिवशी डोळे मिटल्याने ती एकाकी झाली होती. गावातल्या छोट्याशा घरात तिचं वास्तव्य होतं. दोन्ही भाऊ सासरच्या पैशावर गावात माडी बांधून राहत होते. पण बहिणीकडे बघायला त्यांना वेळ नव्हता. ती मोलमजुरी करून आपला प्रपंच चालवत होती. का कुणास ठाऊक भावांना कुठून तिचा पुळका आला. त्यांनी तिच्यासाठी एक बिजवर शोधून आणला होता. कुठवर बिनलग्नाचं राहायचं म्हणून देवकीनं लग्न झालेलं नसताना ही त्याला सहज वरला होता. देवकी सासरी गेली, पण जास्त दिवस टिकू शकली नाही. अवघ्या दोन वर्षातच सासरच्या मंडळीने तिला तिच्या भावाकडे आणून सोडली होती. कारण काय तर तिला मुलंबाळं होणं शक्य नव्हतं. त्यांनी तिची तपासणी केली तर देवकीला गर्भाशयच नाही हे डॉक्टर निदानात स्पष्ट झाले होते. सासूने पुऱ्या गावात आकांडतांडव केले. पहिली वांझ तर दुसरी वांझपण रांड. माझ्या मुलाच्या नशिबात वांझोटीच यावी का रे देवा? यशोदेच्या अंतःकरणाचा जुळूजुळू कोळसा झाला. काय वाढून ठेवलंय माझ्या नशिबात विठ्ठला? म्हणून ती काही न बोलता गप्पगुमान माहेरी आली. इथं आता तिचं घरही उरलं नव्हते. आणि भावजाही हाणून पाडून बोलू लागल्या होत्या. भावाने घराच्या लालसेनेच तिला बिजवराच्या गळ्यात बांधली होती. तिचं लग्न होताच ते घर विकून तर मोकळे झाले होते. भावजांनी वांझोटी वांझोटी म्हणून हिणवत चार-आठ दिवसातच तिला घराबाहेर केली. आता ती एक छोटीशी झोपडी बांधून गावाच्या एका कोपऱ्यात राहू लागली. जमेल ते काम करायचं आणि आपला उदरनिर्वाह करायचा हे काम तिनं परत सुरू केलं. लग्नाअगोदरही असंच होतं. पण आता तिच्यावर वांझोटीचं एक नवं लेबल लावलं गेलं होतं. देवकीचा त्याग काय होता आणि कसा होता कुणालाच माहीत नव्हता. तिच्या त्यागाची कहाणी तिच्या आई-वडिलांच्या चितेसोबत जळून खाक झाली होती. आता देवकी वांझोटी या नावानेच ओळखली जाऊ लागली होती. सुरुवातीला विरोध करून पाहिला, पण मग काम मिळणार नाही या धास्तीनं ती गप्प बसायची. देवकीला आता गावातील लहान सहान पोरं पण त्याच नावाने हाक मारायचे. प्रत्येक हाक तिच्या काळजावर घणाघाती प्रहार करायची हे तिच्या चेहऱ्यावरून सहज लक्षात यायचं. तिला या गोष्टीचा इतका त्रास का होत असावा हा प्रश्न मला नेहमीच पडायचा. पण तिला विचारायचं धाडस कधी झालंच नाही. मी मात्र तिला नेहमी देवका अक्काच म्हणायचो. शेतावर काही काम असलं की ती यायची आमच्या घरी. आई काळजीनं तिची विचारपूस करायची. पण आजी आईवर डाफरायची. का त्या वांझोटीला जास्त लाडावते गं म्हणून ओरडायची. मग आई जमेल ती मदत करून तिला मागच्या दाराने लवकर घालवून द्यायची. आई म्हणायची, देवका अगं तू पूर्वी जशी शहरात जाऊन नोकरी करायची ना या भावा बहिणीसारखी, तशी आता.
पण जा आणि स्वतःचं आयुष्य जग बाई. पूर्वी तू सात आठ महिने बाहेर राहायची शहरात. बऱ्यापैकी काम करीत चिक्कार पैसा कमवायची. तेच बरं होतं. आणि त्यातूनच तर तू या चारही पोरांचं लग्न केलं ना? मायबापाची जीवनभर सेवा केलीस. मग असंच एकदा जग स्वतःसाठी. आई तिच्या भल्यासाठी बोलायची, पण का कुणास ठाऊक तिचे डोळे डबडब भरून यायचे आणि ती न बोलताच तिथून निघून जायची. मी अभ्यास करताना त्यांचा हा प्रकार बघायचो, पण समजायचो मात्र काहीच नाही. आता तिच्या नशिबी हेच असावं म्हणून मी ही गप्प बसायचो. मनात असूनही तिच्या भावांना काही बोलता येत नव्हतं. दिवस मागून दिवस जात होते. मी सी ए करून एका बलाढ्य व्यापाऱ्याकडे नोकरी पत्करली होती. त्यांचे सारे व्यवहार मीच पाहत असल्याने त्यांच्यात आणि माझ्यात इतर कामगारांपेक्षा जास्त जवळीक होती. आमच्या मालकाचा एक दहा बारा वर्षांचा मुलगा होता. दिसायला खूप सुंदर. तोही शाळेतून आला म्हणजे माझ्याजवळच असायचा. आईविना पोर. मला मामा मामा म्हणून बोलायचा. मलाही तो खूप आवडायचा. मी एकदा मालकांना विचारलं होतं, साहेब, प्रश्न खाजगी आहे पण राहवत नाही म्हणून विचारतो. बाईसाहेब कशा आणि कधी गेल्यात हो? अरे, झाली तीन चार वर्षे. त्यांनी संक्षिप्त उत्तर दिलं. मग तुम्ही पुन्हा लग्न का नाही केलं? अरे, सावत्र आई ती सावत्रच. या लेकराचं काय होणार या भीतीनं नाही केलं लग्न. आणि थोडं बोलून विषय क्लोज व्हायचा. माझ्या मनात बऱ्याचदा देवका अक्काचा विषय यायचा. पण कुठे ती गावातली गरीब बाई आणि कुठे हे बडे शेठ म्हणून मी विचार झटकून कामाला लागायचो. एक दिवस मी कामावर गेल्या गेल्याच साहेबांनी मला सरळ घरीच बोलावलं. ते खूपच अस्वस्थ वाटत होते. त्यांचा मुलगा निरंतर रडत होता. मी विचारले, काय झालं बाळ? तो काहीच बोलला नाही. मी खूप लाडीगोडी केली पण काही फायदा झाला नाही. शेवटी मी साहेबांनाच विचारले तर कळलं आज हा आज आई साठी हट्ट करतोय. काही करता समजत नाही. आता तूच सांग वैभवा, अशी याच्यावर माया करावी अशी आई कुठून बरं मिळेल? साहेबांचं वय चाळीस पंचेचाळीसच्या घरातलं. त्यांना सहज मुलगी मिळाली असती, पण प्रत्येकीचा डोळा त्यांच्या संपत्तीवरच राहिला असता. आणि त्यांना मुलासाठी आई हवी होती. बायका तर ते कितीतरी करू शकले असते. आज मी चांगली वेळ साधली आणि देवका अक्काचा विषय त्यांना सांगितला व ती तुमच्या बाळासाठी योग्य आई होऊ शकेल हे सांगितले. तर त्यावर ते म्हणाले, देवका अजूनही अविवाहित आहे? म्हणजे तुम्ही तिला ओळखता का? मी प्रश्न केला. त्यावर त्यांनी जे सांगितले त्यावर माझा विश्वासच बसेना. वैभव, लग्नाला पाच वर्षे लोटली होती तरी घरात पाळणा हलत नव्हता. त्यामुळे तुझी मालकीण नेहमी दुःखी राहायची. नवस केले, उपासतापास केले, पण काही उपयोग झाला नव्हता. डॉक्टरची ट्रीटमेंट घेतली तेव्हा कळलं की ती आई होऊच शकत नाही. त्यामुळे ती अधिकच खचली होती. बऱ्याचदा तिनं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता, पण वाचली शेवटी. मी एक दत्तक पुत्र घ्यायचं ठरवलं, पण तिला माझाच मुलगा हवा होता आणि त्यासाठी मला दुसरं लग्न करावे लागणार होते. पण तिला सव सवत मान्य नव्हती. मी मित्राजवळ माझी समस्या मांडली, पण कुणालाच काही कळेना मला काय उत्तर द्यावं. पण एके दिवशी कुणालाही काही न सांगण्याच्या अटीवर एका मित्राने मला एक गोष्ट सांगितली, ती म्हणजे भाडोत्री गर्भाशय.
त्याच्याकडे ते ही उपलब्ध होतं. कारण त्याने स्वतःही तो पर्याय वापरला होता आणि त्याच्या आधी त्याच स्त्रीने चार मुलांना याच प्रकारे जन्म दिला होता. त्याच्या मोबदल्यात ती मोठी रक्कम वसूल करत होती. यामागे तिचा काय हेतू होता सांगता येत नव्हतं. पण ती पैसे घेऊन कायमची निघून जायची. ती पुन्हा परत न येण्यासाठी. त्या मित्राकरवी मी त्या स्त्रीशी संपर्क केला. पत्नीला हा प्रकार सांगितला तर ती सहज तयार झाली आणि आम्ही तशी प्रक्रिया केली. पण आमचं नशीबच खोटं असावं. तिला सातव्या महिन्यातच वेदना सुरू झाल्या. माझी पत्नी परत खचली. डॉक्टरांनी सांगितले, हिच्या गर्भाशयात कॉम्प्लिकेशन आहे. हिचा गर्भ आत्ताच काढून टाकावा लागेल किंवा डिलिव्हरीनंतर हिचं गर्भाशय तरच ही वाचेल, अन्यथा नाही. आम्ही गर्भ काढण्याची परवानगी दिली. तिच्यासोबत झालेली डील तिथेच संपवून आम्ही घरी आलो. कारण आम्हाला आईबाप होऊन कुणाचं आईपण देणारं गर्भाशय काढून घ्यायचं नव्हतं. तिला आम्ही भरपूर पैसा दिला होता. तोही परत देऊ नको असं सांगून निघून आलो होतो. पण दोन महिन्यानंतर आम्हाला डॉक्टरांचा फोन आला की तुम्ही या आणि तुमचं बाळ लवकरच जन्म घेणार आहे, त्याला घेऊन जा. सुरुवातीला काय प्रकार आहे आम्हाला काहीच कळलं नाही. पण हॉस्पिटलमध्ये गेल्यावर दिसलं की तीच स्त्री प्रसवपीडा देत होती. डॉक्टरांच्या सल्ल्यानं न मानता तिनं बाळाला जन्म द्यायचं ठरवलं होतं. त्यामागे तिचा दुहेरी हेतू होता. पहिला आपल्या डीलशी प्रामाणिक राहणे आणि दुसरा भ्रूणहत्या न होऊ देणे. आणि या हेतूमुळे तिनं आपलं बाळ गर्भाशय गमावलं होतं आणि आम्हाला तिनं हे बाळ दिलं आणि चालती झाली. पुढे आमची सौभाग्यवती पण चालती झाली. पुढे तिचं काय झालं मला माहीत नव्हतं. श्रीमती गेली तेव्हा एक आई म्हणून तीच याच्यासाठी आई म्हणून मला योग्य वाटत होती. तिचा शोधही घेतला. पण तेव्हा कळलं होतं तिचं नुकतंच लग्न झालंय. म्हणून मी तो विषयही संपवून पुन्हा लग्न न करण्याचा निर्णय घेतला. ती स्त्री दुसरी तिसरी कुणी नाही तर तू सांगतोय ती देवकीच आहे. माझ्या डोळ्यात भराभरा अश्रू गोळा झाले. ते आनंदाचे होते की दुःखाचे हे साहेबांना कळले नाही. पण माझ्यासाठी ते दोन्ही गोष्टींचे होते. दुःखाचे यासाठी की या स्त्रीने इतका त्याग करूनही हिला सदैव अवहेलनाच मिळाली आणि सुखाचे यासाठी की पाच मुलांना जन्म देणारी देवाक्का वांझोटी नव्हतीच. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.